मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मायणी मैदानामध्ये. मायणी मैदानात आज पाहूया कोणकोणती बैल दाखल झालेत आणि कोणकोणते पहिरे आहेत. भाया नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली?
बादल आणि पैलवान.
बादल आणि पैलवान. आज अं, कसं नियोजन केलं मग?
बादलची आहे तीच गाडी गलासन ती.
गलासन ते आहे?
हो, आणि पैलवान आणि तो बाजी आपला.
होय.
पेटतला घेतले.
घरची गाडी?
हो, घरची गाडी.
चांगलं नियोजन केलंय मग आज.
हो, नियोजन केले चांगलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
सोन्याला आणलाय ना? मित्रांनो, जिवा ढाबा यांचा सोन्या पण दाखल झाला. आज सोन्याचा पायरा कोणा केला?
आज बाहुले, रमेश ड्रायव्हर यांचा बाहुले.
होय, पहिल्यांदाच केले का नियोजन?
नाही, पळाल्या गाड्या शिराळ्यात.
पळाली या शिराळ्यात राहिलेली का गाडी?
राहिले गाडी राहिले.
होय, मग चांगली पळते.
हो.
आपला सोन्या उजवीला आणि तो डावीला.
हो, नाही, दोन्ही खांदी बैल ते बी आतला आणि ह्यो दोन्ही खांदी बाहेर.
हां, त्यामुळे जमतंय.
कुठं बी आले तर काय. हो.
शुभेच्छा तुम्हाला. त्या गावचा बैलो?
भाकरवाडी, पुणे.
भाकरवाडी, पुणे. काय नाव आहे त्याचं?
निशान.
निशान. आज कुणा संग पायरा?
अण्णा पाचवडचा आपला बाईजा आपल्या बाजरा.
होय.
पंढरपूर.
पंढरपूर. पंढरपूरहून आलाय.
हा.
कुठली बैल आणली?
रायबा.
रायबा. होय. आज कुणा संग नियोजन केलं रायबाचं?
रायबाचा काय? रायबा नियोजन कोण सांग?
माहीत नाही तुम्हाला?
नाही माहित.
चाल, शुभेच्छा तुम्हाला. ही पण बैल दाखल झाली ती. काय नाव आहे ह्याचं? शांताबाई.
हा, शांताबाई.
आणि ह्याचं?
नांद्या.
नांद्या. आज कुणा संग पायरा केलाय?
शांताबाई नांद्या.
हा,
शांताबाई नांद्या.
होय. हीच गाडी पाहणार आहे.
हा, हीच गाडी.
शांताबाई कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी, दोन्ही पण दोन्ही खांदी.
दोन्ही पण दुई खांदी. चांगलं नियोजन आहे मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मैदानात दाखल झालाय. बाय नमस्कार. आज कोणासंग नियोजन लावलंय? काय सांगितलं? हा, हे ती होय
आज रायफल बरं एन डी पाटलाची.
एन डी पाटलाच्या. ही गाडी आधी पाहिली का हो?
गाडी पळाली की, पण ही अं, एक दीड वर्ष झालं त्याच्या मागे पळाली.
होय, त्यावेळेस आदत असेल.
हम्म. हो, आदत, दोन्ही पण आदत होती त्यावेळेस पळाली.
आता चांगला झालाय तब्येती ना?
झाला आता जरा आराम आहे ना.
आराम आहे ना?
आराम आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाय नमस्कार. आज कुठली बैल आणली? महादा. महादेव आहे होय. तो कुठल्या गावचा महादेव आहे? दातेवाडीचा महादेव. आज कुणासंग पाहणार आहे?
पायरा शरद ड्रायव्हरने केलाय, पायरा काय माहित नाही.
शर्ट ड्रायव्हरने केलाय होय. कुठल्या खांदी पळतो हा?
दुई खांदे.
उजवीनं डावीनं? चांगला पळतोय मग. शुभेच्छा तुम्हाला. बाय नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
सुळेवाडी, विठ्ठलवाडी.
सुळेवाडी. कुठला बैल आणलास?
राजा.
सुळेवाडीचा राजा. आज कुणासंग राजा पाहणार आहे?
आज माळशिरसचा बैल आहे.
माळशिरसचा बैल आहे.
हं.
कुठल्या खांदी पळतोय ह्यो?
दुई खांदी पळतो.
दुई खांदी.
होय.
फायनल झाली ती का?
नाही, आता नवीन खरेदी आहे.
नवीन खरेदी आहे.
हा.
चालतंय. नमस्कार. आज लय जण आलाय.
कुठली बैल आणली आज?
आमचा माळशेचा एक बैल आणि ह्यांचाही पांढरा बैल.
ह्यो शंभू. कुठल्या गावचा शंभू?
भूषणगडचा.
भूषणगडचा. आणि तो पांढरा पलीकडचा?
तो शिरे शिंदेवाडी फलटणपासून.
होय. ही कुणाची ती?
माझा तो पलीकडे.
यावर वाडीची दिसते ती बादल. आज कसं नियोजन पायऱ्याच केले?
पहिल्याच काय पाहुण्यांनीच नियोजन केलं.
पाहुण्याने केले. चाल बाबा नमस्कार. कुठली बैल आणली आज?
ही उंबरमाळी.
उंबरमाळ्याची होय. काय नाव आहे ह्याचं?
लक्ष.
लक्षा. आज कोणा संग लक्षा पाहणार आहे?
आज लक्ष संघच आहे ज्या पळस मंडळाच्या.
होय. कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. चालतंय. बाय नमस्कार. काय नाव आहे बैलाचं?
सोन्या.
सोन्या होय. कुठल्या गावचा?
निंबळक.
निंबळकचा सोन्या. नेट बांधायचं चाललंय काय?
नेट बांधाय.
आज कुणा संग पाहणार आहे?
पलीकडे प्रधान.
प्रधान बरोबर त्या पलीकडच्या?
हो, तो सफेद.
होय. हे कुणी केले नियोजन?
नियोजन मालक मालक.
त्यांनी केले होय. चालतंय. कुठल्या खांदी पळतो होय?
दोन्ही खांदी कडन बाहेरचा.
चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठली बैल आणली आज?
सोनवडी.
सोनवडीची. ह्याचं काय नाव? हा चेतक. आणि ह्याचं रोमन. ही तुमचीच आहे ती? आज कसं नियोजन पायऱ्याचं लावलंय?
हीच पळायची.
ही जुडी पाहणार आहे. चालतंय. आधी पाहिली का कधी?
हो, चार नंबर केला.
चार नंबर केलाय. चांगली पळती. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
मथुर.
मिट्टू.
मथुर.
मथुर. मथुर आज कोणा संग पाहणार आहे?
ह्याचा बैल आहे वाघिरीचा मोन्या.
वाघरीचा मोन्या. मथुरचं किती फायनल झालं आत्तापर्यंत?
पाच.
पाच झालं. चांगला पळतोय मी. कुठल्या खांदी?
दहावी.
डावीनं. दोन्ही खांदी. चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो गाना भाव गाना भाव दाखल झालाय आज. गाना भाव कोणा संग पाहणार आहे? पक्षा संघ. पक्ष आहे ना? छोटा ड्रायव्हर असेल गाडीवर आहे ना? त्यांच्या नियोजनातच असतोय पक्ष. आज कुठल्या खांदी पळवणार त्याला?
काय कुठला येईल ते तसं काय नाही, दुई खांदी पळतोय.
कुठल्या बी ना? दोन्ही खांदी पळतोय.
दुई खांदी पळतोय, काय टेन्शन नाही.
चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. कुठली बैल आणली भैया? बारामतीचा पक्ष आणलाय. पक्ष आज गाना भाव संघ आहे ना? छोट्या ड्रायव्हरने नियोजन केले आहे का ना? होय. चालतंय. मित्रांनो निंबाळकर सरांचा सर्जा, विठ्ठलानाचा सर्जा दाखल झालाय आज. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आज कसं लावलंय नियोजन?
काय ते त्यांनी लावले, मला काय माहिती.
नानांनी लावलं असेल.
ना ना ना, आपण नसतो त्यात.
नाना तिकडे गेले का?
हो, तिकडेच गेले.
तुम्हाला नसतंय माहीत का हो?
हो, माहीत नसतं आपल्याला.
पण तुम्ही असता काय मग अड्ड्यावर?
हो हो, असं.
अलीकडे कमी दिसायला लागलाय अड्ड्यावर.
नाही का, सर्जा असला तर घरी बी येते ना बैल.
घरी बैल आहे ती, त्यामुळे थांबायला लागतंय घरी.
हो. हो, घरी बी थांबावं लागतं.
चालतंय बाया, नमस्कार. सर्जाला घेऊन आलाय. मित्रांनो, सर्जा वैभव मामांच्या नियोजनात असतो आणि ह्या बायांचा आहे. आज कोणी नियोजन बा केलंय?
आज तीच गाडी आहे सारख्या सारख्या.
मामानेच. सर्जा सर्जाची कुठला सर्जा हो?
त्या दिवशी एक नंबर गेलेला अंगापूरमध्ये.
त्या दिवशी अंगापूरमध्ये ना गाडी चांगली पळाली हे काय ना? नियोजन खट करते ती मामा आणि तुम्ही. मामा आज आले ती का?
नाही, आज जरा काम होतं घरी.
हां, त्याच्यामुळे नाही आलं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. शेफ ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कुठल्या गाड्या चालवणार?
आज आहे हरण्याची आणि पुसावळीचा मटका एक.
पुशेसावळीचा मटकान हरण्याची गाडी होय.
हम्म.
सर्जावर आज तुम्ही नाही, विठ्ठल ड्रायव्हर.
हा, इथं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शारदाताई पाटील पुणे यांचा लक्ष दाखल झालाय मैदानात. बाई, आज लक्षाचं नियोजन माहिती आहे का? हा, नऊशे सोळा वजीर संघ. चांगलं खट नियोजन केलंय. बैल फायनलला राहिला ना त्या दिवशी, है का ना?
हो.
आता जुळलं असेल बैल.
हो, जुळला.
चालतंय, शुभेच्छा भैया. नमस्कार. आज कुठली बैल आणली? हा,
Thank you. सांगा की तुम्ही.
लाजते ती. हा, है का नाही?
हो, लास्ट.
त्या कायाचं काय नाव आहे?
सरपंच.
सरपंच. आणि त्याचं
ही हरण्या.
हरण्या. आज कुणा संग केलं या? हा बाई, नियोजन
सरपंच हरण्याची गाडी.
होय. चाल बाय, नमस्कार.
आज आहे. नमस्कार.
आज लक्षाला घेऊन आलाय ना?
होय.
मित्रांनो, बावधनचा लक्ष दाखल झालाय. बावधनकरांचा लक्ष आता भरपूर फायनल घेतली ती. लक्षानं अलीकडे भरपूर फायनल घेतलं का हो? है का ना? आज कुणा संग नियोजन लावले?
आज कोणाचं काय? सरजासोबत.
सर्जा कुठला?
सरांचा सरजा.
निंबाळकर सरांचा आणि विठ्ठल नानांचा.
हो.
आज लय खट नियोजन आहे. ही गाडी आधी पळालेली का?
पळाली होती.
पळालेली कुठल्या मैदानात
हो. विरकरवाडीला.
राहिलेली का?
एक नंबर झाला.
एक नंबर. मग गाडीला गती चांगली लागते.
हो, स्पीड चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. कुठून आलाय?
बघू की, आम्ही मुरमूर आलोय.
मुरुम. आज कुठला कबाली आणलाय?
हम्म, बारामती. कबाली.
कबाली फोर बाय फोर दाखल झालेला आहे मैदानात. आज कुणासंग लावलंय नियोजन?
बेवघाटचा वजीर आहे.
भिवघाट वजीर.
हम्म.
चांगला पायरा केलाय आज.
हो हो.
ही गाडी आधी पळालेली का?
नाही नाही, पहिल्यांदाच पळते, पहिल्यांदाच पळते.
पहिल्यांदाच आहे. दोन्ही बी एका मापाची बैल आहेत.
हा.
चांगली पहिली गाडी.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.